बाबाच काम आहे हो. बाबा म्हातारी आहे का? आजी आहे का? मंडळी बरोबर आहे. ते कुणीच नाही, मोकळा आहे. असं ते बघा, माझं वैयक्तिक मत आहे बरं का, तुम्हाला पटन नाही तर नाही पटन. माझ्या बरेच दादा, तुमच्या काळात बातम्या ऐकायला कशावर मिळायच्या? रेडिओवर. हो, लग्नात पण लोक रेडिओ द्यायचे बरं का. मला सुद्धा ठरला होता घड्याळ आणि रेडिओ, पण घड्याळ दिली आणि रेडिओ नाही दिला. पण त्यांचा एक रेडिओ आल्यापासून मी दुसरा मागितला नाही. तो आल्याला 25 वर्ष झाला रेडिओ, 24 तास वाजतो, बंदच पडत नाही. वा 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 वा. आता मी 3 दिवस जरी घरी गेलो नाही तर सगळ्या मिळून बातम्या देतो, गल्लीतल्या ती दिल्लीतल्या. त्या दिवशी सासरं म्हणत होतं मला, ते रेडिओचं काय करायचं, म्हणलं नका नका, जो आलाय तोच खास आहे. रेडिओ कळला का नाही? तुमचं नशीब खास आहे, रेडिओ गेला तुमचा. बरं आहे की माणसं खास आहे. आमच्याकडे एकाची बायको गेली, वारली, ते लय रडायचं. बाकीचे 2-4 त्याचे मित्र आले, नको रडू. त्याला रडायचं काय नाही, लेकराला आई नाही. आम्ही म्हणलं तुझ्या पोराचं लग्न कर, त्याला बायको येईन, तुमच्या भाकरीची पंचायत वाचल. तो म्हणला वरमाई कुठून आणू लग्न? असे पण काही लोक आहेत. पण हे बघा, एकदा 60 70 50 55 झालं ह्या भानगडीत पडू नये.
मी खोटं बोलत नाही महाराज, आमचे लय वयोवृद्ध महाराज आहेत, लय मोठे. परवा दिवशी बघितलं मी त्यांना, हे बोळकं झालं, हे काय राहिलं नाही, सगळं गेलंय. हे पोट मोठं होतं, तब्येत अशी झाली. आणि आत्ता माग कवा तरी एक 10-20 वर्षापूर्वी का 15 वर्षापूर्वी लग्न केलंय, चिमुकले एक पोरगी त्यांना. काय उपयोग आहे अशा शरीराचा? झाला तर ते मरून जाईल, मागच्या पिढ्यांचं काय? आणि म्हणून वेळेनुसार काळानुसार चेंज होत जावं. आता हे जी माणसं आहेत का नाही संत परंपरा, ही जी परंपरा आहे का नाही, तर त्या काळामध्ये संगती, विचार, अभ्यास आणि वृत्ती बदलायचं साधन ह्या महापुरुषाकडे होतं. म्हणून आज इथं जाऊन लोक पाया पडते, कोण नाही पाया पडत असं. हे का? याचं कारण आहे देश आपला आहे. सुंदर उदाहरण सांगतो शेवटचं, लय गोड आहे. आई काही नका करू, इथून पुढं अंगरकी करू नका. हे बघा, चतुर्थी कुणी धरावा? जी बाई उंदरं मारीत नाही ती. हो, शेंगदाण्यात औषध घालू घालू उंदरं हानी. जावाला म्हणते ह्या महिन्यात 6 सापडले, मग काय तळून खाऊ घालते का? इथून पुढे एक करायचं पाप कर. आणि काय बाळूमामाची मेंढ्या आल्या तर लोक म्हणले मामाची मेंढी, गावातली मेंढी आणि मामाची मेंढी सारखीच आहे की नाही? सारखीच हो, आत्मा एकच आहे, पण श्रद्धा लोकांची मामांची आल्या. मग सगळीकडे सारखं भाव पाहिजे. आळंदीला गेले, वारकरी पायी निघाले, सगळे लोक म्हणतात माऊली पुढे चला, माऊली पुढे चला, माऊली, पण फक्त वारीतच म्हणतात. आणि घरी आलं की सका पाटील भिका पाटील गेलं माऊली. म्हणून जाता जाता विनंती करतो, पाया पडतो सगळ्यांना, एकमेकाचा द्वेष करू नये कधी. आमच्या मंडळीनं परवा दिवशी नाव घेतलं लग्नात, केंद्रात केंद्र, 16 केंद्र, आणि पदरात पडलं काळं बेंद्र. असं उचलून आपटा वाटलं, पण माणसं देखत नाही आपटीली. आणि घरी आल्यावर दोनदा आपटीली, पण बघाय कोण नाही. काय लोक इथं टेंभुर्णी ना, टेंभुर्णी टेंभुर्णी इकडे ना, इकडे इकडं. मला उलटच झालंय आज. मी आलोच कुठून कळलं ना मला, मी लई धावपळ जीव काढीत काढीत आलो ना. अहो मी दर 10 मिनिटाला लई पळत होतो महाराज. मी कुठं होतो मगाशी, माझा जीव गेला. मी यांना म्हणायचं मी आता गावात पोहोचलोय, आलो आलो. अहो मी जास्त केजला मी 7 वाजता असेल केजला, अर्ध्या तासात मांजरसुम्याला आलो, अर्ध्या तासात नुसतं पळतच होतो. अहो जीव काढीत काढीत पळालो, पण फायदा काय माहिती आहे, कितीही पळू द्या, अशा साधू संतांची कृपा असल्यावर काही होत नाही मला. म्हणून जाता जाता विनंती करतो, सगळ्यांना प्रार्थना करतो माझ्या आई माता पित्यांना, पुढच्या वर्षी सप्ताह असेल, पण 2026 आपण आपण पाहिजे हे मागण्यासाठीच आलो. ए देवा, सप्तेचे 36 वर्ष झाले, सप्ताह 36चा झालाय असं सांगत जाऊ नका, राहिले किती सांगत जा. आमचा सप्ताह पुढं किती वर्ष चालणार? 36 वजा करा, राहिलेले आपले. तुम्हाला नसेल कळत पुरावा आहे का? हा, तुमचं वय किती बाबा? 69. तुम्ही कधी कुणाला सांगायचं नाही माझं वय किती, 69 नाही सांगायचं. मी 31 वर्षाचा आहे. किती? हो का? तुम्ही खर्चलेला पैसा सांगता का राहिलेला? जे गेलं ते पैसे कधी सांगता हो? माझ्याकडे बॅलन्स एवढं आहे, तसं माझ्याकडे 100ला पुरं करायला 31 वर्ष बॅलन्स आहे. किती? मग 31 वर्षाचा मी तरुण आहे, म्हणजे मन तरुण असावा, एक नाही अहो, असं गोड आणि प्रसन्न असावं. अहो काही होत नाही त्याला. आणि मोकळं राहा, आनंद घ्या. अजून एक सुंदर उदाहरण सांगतो. रावणाची सीता कोण होती हो? हा, रावणाची सीता कोण होती सांगताय का? रावणाचं मन सीतेवर बदललं का? याचं कारण आहे का? मगाशी सांगत सांगत राहिलं. रावण म्हणलं ब्रह्मदेवाला, का आले? ते म्हणले मी द्यायला आलोय. ते म्हणले तुम्ही नका देऊ, तुम्ही पोरीलाच नीट बघत नाही, तुमची काय प्रती नीट नाही. रावणाला ब्रह्मदेव म्हणलं मी द्यायला आलोय तर देतोच तुम्हाला. ते काय म्हणलं आहे का, मला द्यायचंय का, असं काहीतरी द्या, तुमची नजर मुलीवर फिरली, माझी फिरू नये असं द्या. ते म्हणले नाही फिरणार, दिलं तर तू. म्हणले पण मला मुलगीच होऊ नये. पण रावणाला मुलगी नाही महाराज, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, पण मुलगी. आणि महाराज रावणाला मुलगी झालीच नाही. पण फायदा काय झाला माहिती? रावण झाला अमर. पण रावण म्हणायचं मला मुलगी जर झाली तर मी मरणार. मग रावणानं लोक काय लावायचं, कुठेही गेलं की रावण कुणालाही त्रास द्यायचं. रावणाने एके दिवशी ऋषीची चेष्टा केली. ऋषी लय खास होते पहिल्या काळात. पोरग होत नसलं राजानं जायचं ऋषीकड, मला मुलगा नाही. पोरगी नसली ऋषीकडे जायचं, मला मुलगी नाही. मग ऋषीने त्याला फळ द्यायचं, दूध द्यायचं, काहीतरी द्यायचं. आणि ऋषीने दिलेलं ती पत्नीनं पेलं की मग त्यांना ते फलप्राप्ती व्हायची. मग ऋषीकडे गेलं राजा आणि मला मुलगी नाही. राजा काय म्हणला माहिती का, मुलगी नाही ना. ऋषी म्हणले उद्या ये, तुला दूध देतो, गाईचं दूध, त्याच्यात काय टाकलं असेल, कमंडलू भरलेलं. आणि ऋषीनं त्या राजासाठी ठेवलं होतं. हा बाबा आला आणि रावणाने याच्या पायाला बाण मारला. बाणाचं रक्त खाली पडायला लागलं पायाचं, म्हणून त्यानं कमंडलू लावला. कमंडलूत होतं दूध आणि त्याच्यात पडलं रक्त. रावणाने ती कमंडलू उचलला आणि घरी घेऊन गेलं. आणि मंडोदरीला काय म्हणलं माहिती, याच्यात विष आहे. काय विष आहे? दूध नाही, विष आहे. आणि हे जर कोणी पिलं तर मी मरल. कोण खोटं बोललं, त्या बाईनं ती विष जपून ठेवलं. म्हणून सगळ्याला विनंती करतो, इथून पुढं घरामध्ये कधी उरलेलं औषध घरात ठेवत जाऊ नका. काय उरलेलं औषध घेऊ घेऊ आपल्या बीड जिल्ह्यात लाखो लोक मेले, हजारो बरं का. आपल्या हातात हे बघा, आपल्या घरी तलवार नसावा बरं का. आपल्या इकडं कोणी पाहुणा खून पचवणारा नसावा बरं का, खून पचवणारा नसावा. आपला PSI असावा, पण आपल्याकडे गुन्हा झाला तर आपले पाठराखण करणारा नसावा. पाठराखण करणारा असल्यावर हगवणे परिवारासारखं होतंय. हगवणे कळलं का नाही? मला काल एक विचारित होतं, हुंड्यात घेतली का गाडी? आ फॉर्च्युनर ज्यांना ज्यांना घेतले त्यांना लोक विचारतात हुंड्यातली का? 50 लाखाची गाडी, 51 तोळे सोनं आणि चांदीचे भांडे मागणाऱ्याच्या घरी सून जळ मर फाशी घेऊन मेली, काय उपयोग येते? आणि 100 कोटीची प्रॉपर्टी त्यांची, आग लागो. आपल्या पिंपळगावमध्ये इथून पुढे हुंडा बंद व्हावा का झालाय?
स्वतःचा काय हिस्सा मिळाला? 2 लाख रुपये त्याला मिळाले.
बाबा काय म्हणते, पुरी देणं कोणी तो हुंडा कुठं मागा. अहो अजून थोड्या दिवसानं पोरं देवाला सोडावं लागतील. हो, असा बोर्ड लावला जाईल, बीएससी बीएड टोनगा ऐकणे आहे, नाही तर आमचा थोरला चिरंजीव मसुबाला सोडण्यात येत आहे. त्याच्या प्रित्यर्थ महाप्रसादाचा कार्यक्रम भाविकांना अवश्य लाभ घ्यावा, नाही तर कडेला बाजार भरण, 12वी पास 50,000, 10वी नापास तसाच न्या, हे खुट्या सगट न्या आणि तिकडंच फाशी द्या. नटवाचं म्हणून जाता जाता विनंती करतो, ए ए परो नीट बसा रे, ए परो तुम्हाला आजोबा आवडत आहेत का नाही रे? आजोबा हा, पण मामाच्या इकडले का पप्पाच्या इकडले? एक नातू क्वालिटी होतं, आज्याला म्हणलं बाबा मला 100 रुपये द्या. नातू म्हणलं कशाला? आज रंगपंचमी कलर मारायचा. म्हाताऱ्याने दिले 100 रुपये, अजून 20 रुपये द्या. कशाला? पिचकारी पाहिजे. कशाला? कलर माराय. ते म्हातारं म्हणलं डबड्यात कालवून मार. त्यांना डबड्यात कलर कालवला आणि मारला दिवसभर. डबडं खुटीला अडकून ठेवलं, म्हातारं काकड्याला उठलं, डबडं घेतलं, येड्या बाबळीत गेलं. ओजडल्यावर आलं आक धोतर लाल. गाव म्हणलं तुझा कोटा फुटला. यानं माग पाहिलं धोतर लाल, आरडून गेलं म्हातारं. दुसऱ्या दिवशी सकाळी पोर उठलं, मा डबडं कुठे? त्याची आई म्हणली डबड्यामुळेच म्हातारं मिळालं. कल्पनेची बाधा ही संत एक कड्याला, तुम्ही कड्याला जाता ना बाजारला? कड्याला नाही ना? कड्याला जाता ना? मग कड्याला बाजारला गेलो काय आणावं म्हणून कधी काही चांगलं आणत जावा. एक गेलं बिग वनला आणि येताना ते बिग वनच्या इथं पूल आहे बघा, राशींच्या पुढं आहे ना पूल. मग पुलावर आल्यावर बायकोला गप मारावं का नाही? त्यानं बायकोला फोन केला, म्हणला पुलावर उभा राहिलोय काय आणू? ती म्हणली तिथं दुसरं काय मिळतंय, मासे आणा. ती बाई हुशार होती, त्यानं आणले दोन मासे, शिजाय टाकले. म्हणला मी येतो जोडीदार घेऊन. तिला वाटलं कसे लागतात बघावं, तिनं दोन्ही खाल्ले. बाया हुशार असतात, पातेल्यात फक्त रसा. तो आला पिऊन आणि जोडीदार घेऊन आला आणि दोघंही बसले. म्हणले झालं का तयार? ती बाई म्हणली कापायला काही नाही त्याला. तो म्हणला इळी नाही का? ती म्हणली तिला धार नाही. तिनं ती इळी त्या नवऱ्याच्या हातात दिली, म्हणली घासून आणा. ते नवरा गेलं घासाय, तोवर ती बाई पाहुण्याकडे गेली, म्हणले कशाला आला? तो म्हणला जेवाय आलोय. ती म्हणली तुम्हाला माहिती आहे का आमच्या बोरचं पाणी गेलंय, आम्हाला जाणते ना, जाणता कळतो का बघत काय म्हणते तुम्ही देवऋषी, देवऋषानं पानाडे ना, आम्हाला देवऋषानं सांगितलंय पाहुणा घरी बोलवा, त्याचे दोन कान कापा आणि बोरमध्ये टाका. अशी बाई पाहुण्याला म्हणली. त्यानं तर धोतरच हातात धरलं. आता ते निघाला पळायल्यावर मग गप मारावा का नाही? ती बाई नवऱ्याकडे गेली, नीट आणायचा ना पाहुणा. त्याला म्हणली शिजून खाऊ घालतं तर ते माशी घेऊन पळत आहे म्हणली. आता हा गडी पेलच होता, यानं इळी हातात धरली, लागलं त्याच्या माग. ती जीव काढू काढू पळायचं पुढचं. आणि हे त्याला म्हणायचं तुझ्याकडे दोन आहे, मला एक तरी दी. ते म्हणायचं तुला एक देऊन मी कशानं ऐकू? तो म्हणला मरल पण कुणाची इथं पुन्हा जेवायचं आज नाही. अहो एकाचं उत्तर एकाला कळलं तर जीवन आहे, नाही तर काय खरंय. म्हणून विनंती करतो सगळ्यांना, याव काही भगवी पताका आहे, भगवी पताका इथं खाली ठेवली कोणी काही इथं असते ती. आता ऐका, भगवी पताका ही छत्रपती शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात दिलेली निशाणी त्या काळात. मग भगवी पताका आणि स्वराज्याचा शिक्का छत्रपती शिवाजी महाराज घेऊन पुण्यात आले आणि आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब हत्ती नाही, घोडे नाही, सरदार नाही, अंगरक्षक नाही, आबासाहेबांनी फक्त दोनच वस्तू दिल्या. आणि मग आईचे शब्द लय गोड आहेत, शिवबा बापाने एवढंच द्यायचं असतं, बाकी तुम्ही निर्माण करा, अशी माता महत्वाची. म्हणून धन्य माता पिता. हो, म्हणून जाता जाता या निमित्तानं विनंती करतो, तुम्हाला त्रास दिला, अर्धा तास 15 मिनटं लेट गेलं. तुम्ही सगळे भाग्यवान आहेत. माझं यावर्षी योगायोग मला सुद्धा कळलं नाही कीर्तनाचं एवढी धावपळ आणि कसं काय मेळ लागला यावर्षी काय. आणि ह्या टप्प्यात मी पहिलं आलो, मध्ये एकदा 2012पर्यंत मधल्याच काळात आलो, पण नंतर येताच नाही आलं. पण एक नक्कीच आहे, तुम्ही सुद्धा आता पुढं वारी आली, वारी आली ना पुढं आता आषाढीला जा बरं का, आळंदी पंढरपूर करा, तुकोबरायच्या देहूपासून पंढरपूरला जा, निवृत्ती दादा इथून चालले दादा सोबत जा, मुक्ताई तिकून येतात त्यांच्यासोबत जा, नाथ महाराज पलीकडून कुठून तरी जा, पण ह्या जीवाला आनंद घ्या. म्हणून आनंदाचे डोई आनंद. आणि पंढरपूरला गेलं की काही आण नका, बाया काही बी आणतात तिकून. एकीनं तवा आणला, म्हणलं तवा कशाला आणला, म्हणले अंडे. हा तिथून पकडन गोंगडीन, अरे काय चाललंय, हरिपाठ आण, एखादी ज्ञानेश्वरी आण, असं काहीतरी आणावं. म्हणजे या निमित्तानं विनंती करतो, बाबांची सुंदर हे मंदिराची ही जी अग्नीनं गोड बनवली आणि याला सुंदर सभामंडपही पुढं आला. पुन्हा एकदा पिंपळगाव दानी पिंपळगावकरांना विनंती करतो, ही रस्ता आहे, इकडूनच रस्ता आहे तुम्हाला, एवढाच आहे हा जो येतो तो, मी आलो तो इकून डांबर आहे का आणि इकून नाही आहे, इकडं बीड आहे आणि इकडं नगर आहे, इकडं डांबर आहे आणि बीड. आता ही खडी होती, मला तर वाटलं बायको आणली असती तिला 9वा महिना असता तर मला परत माघारी कड्याला जावं लागलं असतं. खाड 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 धाड धाड धाड. म्हणून बाकी काही मागू नका या वर्षी. काय मागा पाहत ह्या वर्षात आमचा हा रस्ता ह्या बीडवाल्यांना म्हणावं आम्हाला करून द्या, आम्हाला महत्वाचा रस्ता गरजेचा आहे. गावाची स्मशानभूमी बांधलेली पाहिजे, बांधलेली हा, मग एवढा रस्ता मागा. एवढा रस्ता जर यावर्षी केला तर पुढचा सप्ताह अजून मोठा करा. पण एक ध्यानात ठेवा, रस्ता महत्वाचा आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा हे मूलभूत गरजा आहे. पाहुणे रावळे येत असतात, अटॅक आला काय काय कसं न्यायचं, नुसतं इथं दाबलं गेलं. एक परवा दिवशी असं बघत होतो, नुसतं असं नुसतं असं बाज. नंतर काय झालं, लय चिंता आहे म्हणलं मला. म्हणलं कशाची, मला एकच घर आहे. म्हणलं मग माझ्या भावाला 2 आहेत म्हणून चिंता आहे. अरे त्यानं 2 बंगले बांधले, तू 4 बांध, पण चिंता नको, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणत असे. म्हणून जाता जाता या निमित्तानं मागणं मागतो, एखादा शब्द चुकून बोललो तर मला माफ करा, आणि माफ नसेल करायचं तर काय करायचं ते करा.
शेवटचा पर्याय.
तुम्ही म्हणता कस काय, मी परळीच आहे आ, पण एक ध्यानात ठेवा, सगळ्यात नम्र माणसानं वाजावं. काय वाजावं? सगळे झाडे मोडून जातात, पण पूर आल्यावर कोण राहतं? असे नम्र पाहिजे. आणि नम्र राहिलात मला कुठल्याच माणसाचा राग येत नाही. तर तुम्ही एवढे जण आहेत वारकरी, मी कुणावर धावत नाही, पकवाजेवर नाही, नाही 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 नाही. मी सिस्टीमवाल्याला तर हे बघा, आम्हाला ती लय मला ध्यानात येतं. ते परवा दिवशी एक जण धावायचं ते सिस्टीमवाल्यावर, त्यांना ते निम्म्या कीर्तनापर्यंत ऐकून घेतलं आणि निम्म्या कीर्तनात स्टँड घेऊन आलं ते, आणि ते म्हणायचं कुणाला पाहिजे आवाज, मिळाला आपल्याला नाही. म्हणलं एकच टाकू द्या, कसा निघतोय बघा. आता निघायचा काय संबंध, स्टँड हाणल्यावर काही जगल का माणूस? तुमचं नाही बरं का, नाही तर कुठं नाव यायचा. म्हणून तुमचं क्वालिटी आहे, अजून तुमच्या दोन मशनी जास्त व्हाव्यात, तुमची नावलौकिक व्हावं. आणि गावकऱ्यांना विनंती करतो, अशा चांगल्या माणसाला, अरे सोन्यासारखे लेकरे, तुमचं लग्न नसेल झालं अजून, तुम्ही एक गावकऱ्याला विनंती करतो, असे पोरं सापडून ठेवत जाओ, पोरी देऊन टाकायचे यांना. काय हे गावातलेच आहेत का? मग गावातले आहेत का नाही तर असं ज्ञानी आणि हे बाहेर गावाला काय जाऊ द्यायचं? पाहुण्या रावळ्याने इकडल्या परिसरात, अहो हे सोन्यासारखे लेकर आहे. आणि मी म्हणतो आमच्याकडे गाव आहे बघा, 6 कीर्तनकार, 11 पकवाजे, असं मिळून 2-4 गाये, त्यांच्या सप्त्याला सगळे जावाईच असते असे नुसते. कारण पोरी कुणाला दिल्या आता? कीर्तनकाराला, गायकाला, वादकाला. मग त्या पोरीलाच गाव आमंत्रण देत आहे, ह्याला नाही, तिच्या नवऱ्याला. आता हे पप्याची आई आली म्हणल्यावर 7 दिवस राहतं मस्त पैकी टकाटक. आणि सगळ्याला विनंती करतो, असा जावाई क्वाटरी आणणारा, कोंबडी आणणारा आणि असं वाईट नसावं. म्हणून मागणं मागतो, चांगले सज्जनाची गाठ घ्या, आनंदच घ्या, आनंदी राहा. आणि पुन्हा एकदा प्रार्थना करतो, एखादा शब्द चुकून बोललो तर मला माफ करा. पण दीदी, इथं बसलेल्या बऱ्याच दीदी, दीदी एकदा तरी त्या हगवणे परिवाराची बातमी पुन्हा पुन्हा ऐका आणि इथून पुढे जात असताना चांगल्या घरी जायचा प्रयत्न करा. आणि हो महत्वाचं, हो त्या पोरीनं ऐकलं नाही बापाचं. बाप म्हणला होता, हे आपल्या लायकीचे नाही आहेत, आपण गरीब माणसं आहे, कसा माणूस मोठा असेल, 50 लाखाची फॉर्च्युनर, चांदीचे भांडे, 51 तोळे सोनं देणार कुठला बाप आहे? आणि त्या पोरीनं का केलं असं म्हणून मागणं मागतो पोरीला. आणि पोरीचंही पसंती जरा भंगार आली, हो गौंडी, कसले तसले चांगलं क्वालिटी माणूस असावा. आणि पोरीला अजून एक मी आयांना विनंती करतो, आई हे मोबाईल बिबाईल जरा घरात बंद करा. तुम्ही म्हणतात मला फोन यायचा आहे मामाचा, तुमच्यामुळं बापाला फाशी घ्यायची पाळी आली. म्हणून महिलांना विनंती करतो, घरामध्ये एकत्र झोपायचं राहिलं नाही. इकडे एक बेड आला, इकडे एक बेड आला, म्हणजे त्याचे सेपरेट आलं. आम्ही झोपताना असं नाही झोपत महाराज, मोकळं झोपायचं. पोरगं असू जा, सगळे घरं मोकळे, असं मस्त प्रसन्न असं राहिलंय कुठं पाटलाच्या घरासारखं. 5-50 पाहुणे आले तर एकत्र झोपायचे. आता काय कळतं का, अख्ख्या रात जास्ती मोबाईलवर बोलतच राहते आणि टिकटॉक काय त्याला असतं, चॅटिंग आणि ते काय करत ते. इथून पुढं ते सगळं जरा थोडं जपत जा. नसन तर पुरावा आहे का? अरे ज्याला गावात मान होता, ज्याचं गाव सगळं ऐकायचं, ज्याचं सरपंच पद ज्याला मिळालं, ज्याचं लय मोठं नाव, यार ती सैराट चित्रपट आल्यापासून तर आग लागली महाराष्ट्राला. काल परवा दिवशी त्या घरातली सुंदर चांगली मुलगी जर जात असेल तर काय उपयोग आहे. म्हणून जाता जाता भावायला विनंती करतो सगळ्याला, जरा थोडं बदला आपल्या बहिणी, आपलं नाथो आपण जपत जा. आणि पुन्हा एकदा विनंती करतो, एवढं मला बोलायचा अधिकार नाही आहे, पण मला वाटलं म्हणून तुम्हाला बोललो. आमच्या छत्रपतींचे 8 लग्न झाले, 8 लग्न झाले. मल्हारराव होळकरांचे 4 लग्न झाले. शंभूराजांना दुसरं लग्नच केलं नाही. राजाराम राजेचे 2 झाले. पण छत्रपतींना 8 महिला मिळाल्या, पत्नी मिळाल्या, 7 जिवंत राहिल्या. कवर बी चलू दे म्हणला असून तुला जर कळत नाही तो पुन्हा पुन्हा म्हणतोय बंद करतोय, पुन्हा पुन्हा परत इकडंच येतोय आणि पुन्हा म्हणतोय मला माफ करा आणि परत इकडंच. तो म्हणला असं तू कीर्तन तू परत जर गावात सप्त्याला आलो असं काही नाही. धन्यवाद. जय ज्ञानेश्वर. विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमाई
पुंडलिक बाला देव पंढरीनाथ ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम राजाधिराज छत्रपती छत्रपती संभाजी भारत माते की हर हर. आज योगायोग त्यांना मला वाटतं ते आज यजमान आहेत ना हा आजचे. पण एक सुंदर उदाहरण आहे का, एक दादा तुझ्याकडे धर रे, असं धरून बस इकडं चालू इकडे जरा असं. सगळीकडे फिरव, जरा उठ, दमन उठ सांडची. नाही, त्याची मम्मी म्हणेन कोणी आणला का मेला बाई, बाप्याला सारखं दुखत. असू दे, असू दे. अहो हे तुम्हाला शेतकरी महाराज यजमान, मला इतका आनंद वाटतो महाराज, स्वतःच्या कमाईतल्या पैशातलं 10-5 हजार रुपये जे देतात किती गोड आहे. अहो आमच्या वारकऱ्यामध्ये कीर्तनकारात आणि टाळकऱ्यात आणि गायकात काय झालं माहिती महाराज? ए फिरव फिरव, इकून फिरव बाळा. हे दादा इकडे असं इथं कोपऱ्यात उभा आहे आणि मला फिरव असं सगळीकडे. असं असं. एक मला शेवटचा मुद्दा सांगायचा बाबा, आज पाकिटातले पैसे खाणारे लोक आहेत. हो, माझं कीर्तन होतं ना लातूरला, तिथं गावाला 15 सांगितले. गावाला 15 सांगितले, मला म्हणलं 11. आता मला काय माहिती 11 तर 11, पण गावाला काय माहित नाही मला. गावानं 15 दिले आणि मला काय माहिती हो? मी गाडी घेऊन निघाली होती, माझ्या गाडीत बसलो आणि गाव त्याला म्हणायचं कुठं निघाला, तुम्हाला बाबाला काढून देतो. स्वतः माहित होते एक पाकिटातले पैसे काढले. मला अंदाज आला हा गडी काहीतरी डाव टाका येतोय. मी त्याला म्हणलं तू मागून ये, मी पुढे थांबतो. मी त्याच्यापेक्षा पुढचा कशाला थांबत पुढं. मी डायरेक्ट लातूरला आलो. पाकिटातले 4000 खाणारे लोक आहे आणि पाकिट भरून देणारे लोक आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नाही तर काय लोक आहे महाराज. म्हणून जाता जाता विनंती करतो, कुठल्याही प्रकारचा आम्ही, मी इंदुरीकर महाराज आहेत का नाही बाबा गायक मंडळीचा, जामखेडला मी उतरलो आणि फक्त मला 200 रुपये दिले होते बाबांनी आणि ती मला गेवराईला जायचं. खरं सांगू तुम्हाला महाराज, यांच्या पुढे मी खोटं बोलणार नाही. ते 200 रुपये माझ्याकडून खर्चूनही गेले, पण त्या 200ला किती लागून आले आजपर्यंत कमीच पडलं नाही. असं असतं ते साधू संतांच्या हाताने मिळालेलं धन लखलाभ होतं. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, कोणाचंही कधी खात जाऊ नये. जावाचं, गावाचं, देवाचं, भावाचं अजिबात खायचं नाही. हा फक्त मुख्यमंत्र्याच खायचं. या दोघीलेच हसत आहेत बा. ज्ञानेश्वर मग
ज्ञानेश्वर माऊली,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोली रे करो.
राजा महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा
राजा
महाराज तुम्ही.
हो, सूचना होईपर्यंत कोणी उठू नका. सूचना द्या. सूचना झाल्यावर.
मोबाईल.